मित्रांनो नमस्कार. सत्तेच्या बाबतीत बऱ्याच काही गोष्टी बोलल्या जातात. एक, सत्ता ही माणसाला भ्रष्ट बनवते. सत्ता माणसाला अहंकारी बनवते. सत्ता माणसाला एकाधिकारशाहीकडे नेते. सत्ता अनेकदा नैतिकतेच्या मानेवर उभे राहते. याशिवाय आणखीन बरंच काही बोललं जातं आणि बऱ्याच वेळेला ते खरं आहे की काय असं वाटायला लागतं. त्याचं कारण असं, 8च दिवसापूर्वी गुजरातमध्ये सुरत या एका मोठ्या शहरामध्ये पुराची पाहणी करण्यासाठी गेलेल्या एका BJPच्या नेत्याने, जो उपमहापौर पण होता आणि त्याचं नाव narendra patil, तर या नरेंद्र पाटलाने पुराची पाहणी करताना रस्त्यावरच्या चिखलाने आपले पाय खराब होऊ नयेत म्हणून अग्निशामक दलाच्या एका अधिकाऱ्याला त्यांनी वाकायला सांगितलं आणि त्याच्या पाठीवर बसून तो पुराची पाहणी करायला निघाला. आता माणुसकीच्या पाठीवरच बसण्याचा हा प्रयत्न होता, नैतिकतेच्या पाठीवरच पाय टाकून बसण्याचा हा प्रयत्न होता, पण तो नरेंद्र पाटलांनी केला. काय केला? कारण तो सत्ताधारी पक्षाचा आहे, तो BJPचा आहे. सत्तेने त्याला प्रतिष्ठा दिली, ती देतेच सगळ्यांना. पण याशिवाय त्याच्याकडे अहंकार आलेला असावा, त्याच्याकडे मस्ती आली असावी आणि माणुसकी कशाशी खातात हे त्याला माहिती नसावं, म्हणून एका अधिकाऱ्याला तो खाली वाकायला सांगतो आणि स्वतः पाठीवर जातो आणि त्याचं डोकं हातात धरून चल मेरे घोडे असं म्हणत तो पुराची पाहणी पाहतो. जो वाकला त्याचे पाय चिखलाने माखले, जो वाकला त्याची प्रतिष्ठा गेली, जो वाकला तो गुलाम झाला, जो वाकला त्याचा प्राणी झाला आणि जो पाठीवर बसला तो सर्व शक्तिमान आणि प्रतिष्ठेने परिपूर्ण झाला. ही मस्ती काय येते? ही मस्ती व्यक्त कशी केली जाते? ज्यांना आपण निवडून देतो आपले सेवक म्हणून, तेच सेवक मालकाच्या पाठीवर बसायतात आणि चाबकाने फटकारे मारायला लागतात. तेच सेवक मालकांनाच गुलाम करायला जातात. आता इथे आणखीन एका गोष्टीचा विचार करायला पाहिजे. त्या वाकणाऱ्या अधिकाऱ्याने असं करण्यास नकार दिला असता तर? खरं म्हणजे त्यांनी तो द्यायलाच पाहिजे होता.
तुझे पाय चिखलाने माखू नयेत म्हणून मी तुला माझ्या पाठीवर घेणार नाही, असं त्यांनी बाणेदारपणाने सांगायला पाहिजे होतं. पण दुर्दैवानं आपली नोकरशाहीसुद्धा राज्य सत्तेवर असणाऱ्यांचे गुलाम झालेले आहे. किंबहुना सत्ताधारी आणि नोकरशाही यांची स्वार्थासाठी मिलीजुली झालेली आहे. बघू एकदा वाकून, ते आपल्याला बढती देतील, आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी बदली करतील, आपला पगार वाढवतील, एकदा वाकायला काय झालं? खरं म्हणजे नोकरशाहीसुद्धा इथल्या माणसाची सेवक आहे. नोकर हे सेवक असतात, सत्ताधारी पण सेवक असतात. पण आता हे दोघेही मालकासाठी वागतात. त्यांना कळतच नाही आणि कळलं तरी वळतच नाही की ज्या लोकांच्या सेवेसाठी आपण उभे आहोत त्याच लोकांच्या पाठीवर बसतो आहोत, त्यांच्याच नाकाला मुसक्या आवळतो आहोत. अशा पद्धतीची <coughs> एक परिस्थिती आपल्याकडे निर्माण झालेली आहे आणि ती गुजरातमध्येच दिसते असं नाही. रोज अधिकाऱ्याकडून पाय चोळून घेणारे मंत्री आपल्याकडे कितीतरी आहेत. अनेक मोठे अधिकारी सुपर क्लास 1 आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांना आपल्या घरातलं किचन साफ करायला लावतात, पोरांचं ढुंगण साफ करायला लावतात, भाजीपाल्याला पाठवतात. हे कोणतं स्वातंत्र्य आहे? ही कोणती समता आहे? ही कोणती बंधुता आहे? आणि ही कोणती माणुसकी आहे? याचा विचार यांना सत्ता करू देत नाही, कारण सत्ता ह्यांना मस्तवाल बनवते. मस्ती जिरवायची कशी यांची? त्याला घटनात्मक मार्ग आहेत आणि त्यांना 5 वर्षातून येणाऱ्या एकदा निवडणुकांचे सुद्धा मार्ग आहेत. ते मार्ग ज्या दिवशी इथला सामान्य माणूस वापरेल त्या दिवशी या पुढाऱ्यांची, या सत्ताधाऱ्यांची मस्ती उतरेल, कारण आता ते सांडासारखे फिरताना आपल्याला दिसत आहेत. 15 ऑगस्ट तोंडावर आलेला असताना ही घटना घडलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की ह्या दोन व्यवस्था आपल्या गुलाम आहेत, आपण त्यांचे गुलाम नाही आहोत. आपण राष्ट्राचे निर्माते आहोत. आपल्या स्वप्नातून राष्ट्र जन्माला येतं, आपल्या श्वासातून ते टिकतं. हे कधीतरी आपण समजून घेणार आहोत की नाही घेणार आहोत? ज्या देशामध्ये सामान्य माणसाला प्रतिष्ठा नसते तो देश कधीच बलवान होऊ शकत नाही आहे, कारण देशाला बलवान होण्यासाठी आवश्यक असणारी जी शक्ती असते ती फक्त सामान्य माणसांच्या हृदयातून बाहेर पडत असते. मला वाटतं की आपला पुन्हा गुलाम होऊ नये. आपण खूप वर्षे गुलाम राहिलो, इंग्रजांचे, मोगलांचे, फ्रेंचांचे, डचाचे, आणि आत्ता आपणच निवडून दिलेल्या सेवकांनी आपल्याला गुलाम करू नये याची काळजी घ्यावी अशी माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.